तर हाय नमस्कार मंडळी, मी तुमचा Vlogify_Panya स्वागत करतो तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी येथे जेवण्यासाठी. तर आमच्या बड्डेची पार्टी देत आहेत आजची ऋग्वेद, आर्यन आणि सोहम मामा, म्हणजे सोहम केदार आपला. त्यांच्या बड्डेची पार्टी करण्यासाठी आपण आता निघालो आहे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी येथे. तर चला जाऊया झरेवाडीला, तिथली टेस्ट व आमच्या ट्रॅव्हलिंगमधली जी काय मजा होती ती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो व तिथली टेस्ट सुद्धा तुम्हाला दाखवतो. आम्ही कुठल्या कुठल्या थाळ्या ट्राय करणार आहोत ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. तर चला जाऊया हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडीला. तो काय आत्ताच गाड्याचा बड्डे करून आता आम्ही चाललो आहे मुक्काम पोस्ट झरेवाडी हॉटेलला. तर आर्यन भाऊ, ऋग्वेद आणि त्यासोबत सोहम मामा या तिघांची कॉन्ट्रीकडून ही पार्टी आहे. हा, आपल्या मुंबई गोवा हायवेच्या रोडने तुम्हाला यायचं आहे सरळ. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला आता झरेवाडीचा बोर्ड कसा आहे, कुठून थोडी वा वाटेन जायचं आहे ते आपल्याला तुम्हाला सर्व रूट दाखवतो. तर आपल्याला आता सुरुवातीला तरी आपल्याला मुंबई गोवा हायवेनेच जायचं आहे.
ए मागच्या वेळी लावली तिथे लाव.
तर मंडळी फायनली आम्ही आलो आहे मुकुंदराज निवास, म्हणजेच त्या घराचं नाव आहे. तर फायनल आता आपण पोचलो आहे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी येथे. संपूर्ण प्रिमायसेस दाखवतो तुम्हाला त्यांचा. आज सुद्धा गर्दी होती बऱ्यापैकी. बुधवार होता, आम्ही स्लॅग बघून आलो होतो, पण आहे गर्दी. बघूया आपला नंबर कितवा लागतोय. हा संपूर्ण प्रिमायसेस बघा त्याचा. तर फायनली आम्ही आता पोचलो आहे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी. तर तुम्हाला आता आतली टेस्ट दाखवतो, म्हणजे टेस्ट काय आहे ती तुम्हाला आता आम्ही टेस्ट करून तुम्हाला सांगतो की टेस्ट काय आहे. सेम घरकुल एकदम गावात जसं कोकणी पद्धतीचं ते बांधकाम आहे, कोकणी पद्धतीची जशी घरं होती पूर्वी, सर सेम तशीच तशी घरं आहेत. बघा, तर हा कंदील तर चुकून बघायला काहीतरी मिळतो, पण इथे आहे. इकडे त्यांचं हे स्वच्छतागृह आहे.
दिला का दिला का स्नॅप काढतोय.
मला फोटो काढ. कोण काढतोय?
ए साईड साईड जरा, तू स्नॅप काढतोय.
हा काढू दे. आता मला गोप्रो हातात दे, असा असा फोटो काढायचा.
मंडळी, हा आतला प्रिमायसिस बघा पूर्ण. इकडे न्याहारीची वेळ, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण. दर सोमवारी हॉटेल मेंटेनन्सच्या कामासाठी बंद राहील. मग इकडे आपल्या घरात जसे आपण चप्पल घेऊन जात नाही, तसंच इकडे सुद्धा हॉटेलमध्ये कृपया चप्पल बाहेर काढा असा बोर्ड लिहिला आहे. तर इकडे सर्वांनी चप्पल बाहेर काढल्या. तर आता फायनल आता आपण जाऊया आतमध्ये. त्याबद्दल तुम्हाला हा बाहेरचा त्यांचा प्रिमायसिस दाखवतो. सगळं कौलारू बांधकाम आहे मंडळी. हा त्यांचा आतला प्रिमायसिस बघा पूर्ण. तर हे त्यांचं काउंटर आहे. तर ही गणपतीची मूर्ती बघा किती सुंदर आहे. त्याचबरोबर आपले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत साहेब यांनी सुद्धा इकडे भेट दिलेली आहे. तर ज्यांना ज्यांना बसून जेवायचं असेल, म्हणजेच आपल्या भारतीय बैठकीप्रमाणे जेवायचं असेल, तर त्याचीसुद्धा आपल्याकडे इकडे सोय आहे. तर जसं की आपल्या कोकणी नमन कलेमध्ये जी सोंगं वापरली जातात तीसुद्धा इथे लावलेली आहेत. हे गणपतीचं सोंग, त्याचसोबत हे इकडे रावणाचं सोंग लावलेलं आहे. तर पुढे हे नटव्याचं सोंग. तर हा आहे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडीचा पूर्ण परिवार, त्यांची पूर्ण स्टाफ ओव्हरऑल.
तर इथे आजचे मेन्यू लिहिले आहेत. आजची मासोळी मेजवानी, कोळंबी थाळी चारशे ऐंशी, सुरमई थाळी चारशे चाळीस, बांगडा थाळी दोनशे ऐंशी, मांदेली थाळी दोनशे साठ व कालव प्लेट एकशे वीस रुपये. तर इथे डेलीची मासोळी मेजवानी लिहिलेली असते. तर आम्ही ऑर्डर केले आहे नऊ चिकन प्लेट, आमच्यात एक व्हेजिटेरियन आहे अजय चौगुले, व दोन मटन थाळ्या ऑर्डर केल्यात. तर मटणाचे किंग आहेत आमच्यात दोन मटण खाणारे, एक आहे राजकेदार आपला, दुसरा आहे सोमभाऊ. तर बघूया. तर आपण आता जो बघतोय तर ह्या पूर्ण परिसराला ओटी असं म्हणतात. तर इकडेही सुंदर अशी मोरपिसं ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इकडे हा जो परिसर आहे बाहेरचा त्याला पडवी असं म्हटलं जातं. इकडे हा टेबल सेक्शन आहे. त्याचबरोबर ज्यांना भारतीय बैठकीत आपल्या भारतीय पद्धतीप्रमाणे जेवायचं असेल तर त्यांच्यासाठी म्हणजे आपली भारतीय बैठक ठेवलेली आहे. तर दोन्ही गोष्टींच्या सोयीसुविधा तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. ॲज your choice, तुम्हाला जिथे बसायचं तिथे तुम्ही बसू शकता. त्याचबरोबर त्यांच्या वरतीसुद्धा एक माळ आहे, तिकडे दोन सेक्शन आहेत, तिकडेसुद्धा आता आपण जाऊया. तर त्या अगोदर ही पाटी बघा, शिमग्याची पाटी आहे, साक्षात देवाचे घरामध्ये आगमन. नक्कीच शिमगा हा आपल्या कोकणकरांसाठी किती महत्त्वाचा असतो हे समजून येते. ये वाटणी माझ्या भाई राजू ये. तर मंडळी ज्यांना ज्यांना म्हणजे जे कपलने येतात तर कपलसाठी सुद्धा इकडे त्यांनी वेगळी प्रायव्हसी ठेवली आहे. त्याच्या सौंदर्याला टक्कर देणारी एकमेव गोष्ट म्हणजे आमचं पावसाळ्यातील कोकण. बघा फळ्या त्या पाटीवर काय लिहिलं आहे. त्याचबरोबर फक्त तुझी सोबत हवी, खूप छान सुंदर सुंदर लिखाण केलं आहे. राधाकृष्णाचा इकडे फोटोसुद्धा आहे. तर प्रेमाची बैठक म्हणून या इकडे सुद्धा एक पाटी लिहिली आहे सुंदर अशी, चंद्रतारे फुलं सर्व एकीकडे आणि तुझा हसरा चेहरा एकीकडे. तर मंडळी ज्यांना ज्यांना जे कपलने येतात तर त्यांच्यासाठी सुद्धा इकडे चांगली व्यवस्था आहे. तर नक्की एकदा भेट द्या तुम्ही. मुक्काम पोस्ट झरेवाडी. आम्ही इथे दुसऱ्यांदा आलो आहे. तर मागे आलो तेव्हा ही अशी अरेंजमेंट नव्हती, म्हणजे तेव्हाही नवीनच होतो. आता दुसऱ्यांदा आम्ही आलो, आम्हाला टेस्ट खूप आवडली होती. तर पुन्हा आता यावेळी आम्ही आलो आहे. ह्यावेळी आम्ही मटन थाळी मटन ह्यावेळी आम्ही मटन थाळीसुद्धा ट्राय करणार आहोत. तर त्याचबरोबर ती अरेंजमेंट आहेच. त्याचबरोबर इकडे हा दुसरा भाग आहे वरती माडीवरचाच. बघा कसं बोर्ड आहे, एकदम चकाचक आहे. हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी, घर सोंगाड्याचं. तर नक्की तुम्हाला इकडे एकदा यायलाच लागेल, इकडे तुम्हाला भेट द्यावीच लागणार आहे, कारण खूप भारी आहे आणि खूप फ्रेश माहोल आहे. तर जे फॅमिली सेक्शन आहे तो इकडे आहे.
हे कपल सेक्शन, फॅमिली सेक्शन दोन्ही इकडे वरती माडीवर त्याची व्यवस्था केलेली आहे. तर मंडळी इकडे फॅमिली सेक्शन आहे. एका वेळी सतरा लोकं बसू शकतात, इतका मोठा टेबल आहे. तर ज्यांची ज्यांची मोठी फॅमिली असते तर त्यांच्यासाठी हा फॅमिली सेक्शन सगळ्यात बेस्ट ठरेल. जे कपल असतील तर त्यांच्यासाठी तो कपल तर तुम्हाला दाखवलाच आहे, ही प्रेमाची बैठक. तर तिकडे सुद्धा तुम्ही जे कपल असतील ते बसू शकतात. फॅमिली सेक्शन हा इकडे ह्या साईडला आहे. तर हा झरेवाडीचा पूर्ण जे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी आहे तर ते प्रत्यक्षात कसं आहे तर ते तुम्हाला बघायचं असेल तर ह्या बघा इकडे त्याचा पूर्ण ही प्रतिकृती बनवली आहे. खूप छान आहे, सगळ्यात भारी विषय आहे, मस्त बनवलं आहे एकदम. तर वरती लायटिंगसुद्धा बघू शकता तुम्ही, लायटिंगसुद्धा खूप भारी केलं आहे. ही जी लायटिंग दाखवतो तुम्हाला ती फॅमिली सेक्शनसाठी आहे. हे बघा आपले हे चिवे असतात ते चिव्याचं बांधकाम आहे सर्व. मस्त थंडावा आहे. मी आलो आहे पण थंडी थंडीच्या दिवसातच, पण तसंही पण आम्ही इतर वेळी आलो होतो तेव्हा पण थंडावा होताच मागच्या वेळी, तेव्हा आम्ही उन्हाळ्यात आलो होतो. तर नक्की एकदा इकडे भेट द्यावी. चला जाऊया आता, आपली ऑर्डर येईल. बघा इथे आम्हाला भेटलेच आहेत प्रवीण काका माने, नमस्कार.
मंडळी फायनली आता जेवायला जातोय, चला.
आंबील आहे नाचण्याची.
हां, दादांनी आता आंबील आणले नाचण्याची. सुरुवातीला नाचण्याची आंबील दिली जाते. तर आम्ही आता बसलो आहे भारतीय बैठकीत. मागच्या वेळी पण आम्ही इथेच बसलो होतो, आता पण आम्ही इथेच बसलो आहे. तर ही आली आमची चिकन थाळी, दोन वडे, एक चिकन रस्सावाला चिकन, हे सुकं चिकन, ह्या रस्सा भेटला आहे परत भातावर, सोलकढी आहे, कांदा लिंबू आणि ही सुरुवातीला आपल्याला दिलेली नाचण्याची आंबील. व हे सोमचं ताट आहे, त्याने मटन थाळी ऑर्डर केली होती, त्यालासुद्धा दोन वडे, तर त्याचबरोबर हे मटण आहे, सुका मटण, परत हा रस्सा आहे, सोलकढी, कांदा लिंबू. आंबील त्याने पिला नाही आता.
लालसर आहे साहेब.
हां करा करा.
अजय, व्हेज थाळीचं काय कसं वाटते तुला व्हेज थाळी?
मस्त आहे.
काय टेस्टला वगैरे कुठली भाजी तुला? तर ही व्हेज थाळी भेटली अजयला. चवळीची भाजी आहे, पाल्याची भाजी आहे, भजी आहे एक, आणि डांगर दिलं आहे, पापड आहे, लोणचं आहे, हे मि मिरचीसुद्धा आहे, दोन वडेसुद्धा त्याला भेटलेत, आमटी आहे, डाळ आहे आणि त्याला ताक मिळाला आहे.
लोणचं आहे. वे वे
टेस्टला कशी आहे अजय व्हेज थाळी?
मस्त.
मटन थाळी कशी वाटते सोम?
एक नंबर क्वालिटी, क्वालिटी मस्त वाटते.
दादा कशी आहे टेस्टला? सौरभ सौरभ चांगला रिव्ह्यू देईल.
एक नंबर.
आणि चिकन थाळी कशी आहे? राजला विचारूया मटणाची टेस्ट कशी आहे. राज मटन प्रेमी आहे.
एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी ओके, क्वालिटी क्वांटिटी आहे. यश वाळवे यायला लागतंय, कोल्हापुरी भाषेत उत्तर दिलं आहे.
एक नंबर यायला लागतंय.
तर मंडळी नक्की आहे एकदा मुक्काम पोस्ट झरेवाडी हॉटेलला. तर चला आता सगळ्यांनी सुरुवात केली, मला सुद्धा आता जाम भूक लागली आहे यांचं बघून. चला आपण पण आता सुरुवात करूया. टेस्टला खरोखर
पण कसं जेवण कसं वाटलं?
टेस्टला चिकन एक नंबर आहे, स्पायसी पण आहे आणि टेस्टला खरंच भारी आहे. सुक्का चिकन पण आहे. तर नक्की एकदा इकडे भेट द्या. तर मटन थाळीचा रिव्ह्यू आम्हाला राजने दिला आहे, चिकन थाळीचा रिव्ह्यू मी दिला आहे, त्याचबरोबर सौरभ, आर्यन ह्या सगळ्यांनी रिव्ह्यू दिला आहे. तर लिटरली तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, इकडे येऊन बघा, टेस्टला खरंच खूप भारी आहे.
अबे जल्दी, कल सुबह पनवेल निकल।
अजय सांग, अरे वा- वाडा कसा वाटतो तुला टेस्टला? कसा? नीट बोल, कसा वाटतोय?
मस्त आहे.
आणि आणि टेस्टला कसा आहे? टेस्टला टेस्टला बाकी अरे चिकन कसं आहे?
चिकन मस्त आहे.
कोण राहिला विचार, कोण राहिला?
राजभाई, चिकन कसं वाटलं?
भारी वाटलं.
आणि ते तिखटला कसं आहे? तिखट वाटतंय का?
हा हा हाय.
आहे का चिकन जरा?
तावडे तावडे तावडे.
आवडे तू बोल, कसा वडा कसा वाटतो तुला?
एक नंबर.
आई जाऊ.
तर मंडळी थाळीसोबत तीनच वडे भेटतात, थाळीसोबत तीनच वडे भेटतात. तर दादांनी आम्ही आम्ही त्यांना परत ऑर्डर केले होते एक्स्ट्रा वडे, त्यांनी त्यासाठी ते घेऊन आलेत एक्स्ट्रा वडे.
एक द्या.
हां, तर हे दादा होते मागच्या वेळी आमच्या व्हिडिओमध्ये. हां, नाही झूम करू. हां, दाखव दाखव. आता आले भात वाटी. तर भाताची क्वांटिटी जास्ती आहे, तुम्हाला दाखवतो नंतर घेऊन तेव्हा. आता आपण भात घेऊया. भाताची क्वांटिटी दाखवतो तुम्हाला. भेटले एक वाटी, पण पसरल्यावर आमटी टाकल्यावर भात बघा एकदम भारी आहे.
गावठी गावठी.
मस्त. मंडळी इकडे त्यांचा टेबल सेक्शन आहे. इकडे तुम्ही भारतीय बैठक तुम्हाला दाखवलीच होती. हा आहे त्यांचा टेबल सेक्शन. जागा भरपूर आहे, कधी या. एक नंबर आहे टेस्टचं जेवण. आईस्क्रीम हवं असेल तर आईस्क्रीमसुद्धा तुम्हाला मिळेल इकडे.
आंबा, फणस, जांभूळ आईस्क्रीम आहे.
हां, ऑप्शन आहेत. हां,
त्यामध्ये आंबा पण आंबा पण आहे, जांभूळ आहे, फणस आहे आणि पेरू आहे.
ओके. घरगुती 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 आईस्क्रीमसुद्धा तुम्हाला इकडे मिळतील.
घरगुती आहे.
तर त्याचबरोबर इकडे कोल्ड्रिंक्स आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इकडे कोकम सरबत, लिंबू पाणी, आवळा करवंद सरबत, आईस्क्रीम, ताक, सोलकढी, त्याचबरोबर मलाई लस्सीसुद्धा अवेलेबल आहे. तर खूप खूप ऑप्शन्स आहेत तिकडे. तर नक्की एकदा तिकडे भेट द्या. तरी दादा होते मागच्या वेळीसुद्धा आपण इकडे आलो होतो, तर दुसऱ्यांदा आलो आहे. आता एक नंबर टेस्ट होती.
हां हां.
चिकन थाळी आहे दोनशे तीस रुपये, व्हेज थाळी एकशे ऐंशी रुपये, मटन थाळी आहे तीनशे साठ रुपये, गावरान कोंबडा थाळी दोनशे नव्वद रुपये. खूप सारी व्हरायटी आहेत, तर एकदा नक्की तुम्हाला इकडे भेट द्यावीच लागेल.
नंबर पण आहे त्याच्यावर.
हां ठीक आहे. तर मंडळी यायचं झालं तुम्हाला तर काही माहिती हवी असेल, रस्ता समजला नाही तर ह्या नंबरवर नक्की कॉल करा, तुम्हाला नक्की रिस्पॉन्स मिळेल. हे त्यांचं कार्ड आपण घेऊन ठेवतो आहे, तर आपलासुद्धा नंबर असतो, तर आपलासुद्धा कॉल केला तरी आम्ही तुम्हाला सांगू शकतो की कसं यायचं आहे इकडे. अरे ये इकडे आता तर आता आम्ही आईस्क्रीम घेतो इकडे. आम्ही हा व्हॅनिला फ्लेवर घेतला आहे व त्याचबरोबर बटरस्कॉच घेतलेत सहा. आता येईल ना, बिल पेड करतायत ऋग्वेद आणि आर्यन शेठ, सोम शेठ. हा तिसरा शेठ आहे आजचा. मंडळी एकदा नक्की भेट द्या हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडीला.
हां.
हां ओके दादा, फक्त कुठे यायचं आहे ना रूट सांगा फक्त, म्हणजे ऐकायला लोकांना अडचण असेल तर ते रूट समजेल त्यांना.
मुंबई गोवा हायवेवरून फक्त प किती पन्नास मीटर अंतर आहे फक्त.
ओके ठीक आहे, यायचं झालं तर पन्नास मीटर अंतर आहे आणि तुमचे बोर्ड तिथे लावलेले आहेत.
पन्नास मीटर अंतर फक्त. हां.
ओके ओके ठीक आहे. तर एक फोटो काढूया आता. तर हे दादा आहेत, मागच्या वेळीसुद्धा आम्हाला हे भेटले होते, तर आम्ही पुन्हा एकदा आलो दादा. तर टेस्ट खूप छान होती, खरंच खूप भारी होती. आणि आम्ही पुन्हा एकदा परत तुमच्या हॉटेलला म्हणजे भेट देण्यासाठी आलो होतो. या दादांनी मागच्या वेळीसुद्धा आम्हाला म्हणजे वेटिंग लागलं होतं, आम्ही रात्री बारा वाजता जेवलो होतो आणि मार्गशीर्षच होता, ह्याच महिन्यात आम्ही आलो होतो आणि ह्याच वाराला आलो होतो बुधवारी.
बरोबर, खूप टाईम झाला.
तर खरंच खूप भारी टेस्ट आहे म्हणून आम्ही परत एकदा आलो आहे. तर मंडळी नक् आवडलं तर नक्की या एक दिवस हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडीला. तर ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या दादांची सर्व्हिस खरंच खूप चांगली आहे, ओव्हरऑल त्यांचा स्टाफसुद्धा खरंच खूप भारी आहे.